नीरा भिवरा पडता दृष्टी, स्नान करिता शुद्ध सृष्टी, अंती तो वैकुंठ प्राप्ती, ऐसे परमेष्ठी बोलिला. ज्ञानबा तुकाराम नामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात नीरा नदीच्या पवित्र तीर्थात आज माऊलींच्या पादुकांचा स्नानाचा सोहळा पार पडला. हजारो भाविक वारकऱ्यांनी याची देही याची डोळा हा सुख सोहळा अनुभवला. नीरा नदीवरील जुन्या ब्रिटिशकालीन पुलावरील दृश्य डोळ्यांचं पारणं फेडणारी होती. भगव्या पताका आणि वीणा घेतलेले warkari आणि माऊलींचा फुलांनी सजवलेला रथ नीरा स्नानासाठी वैभवी लवाजम्यासह निघाला होता. मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पवित्र तीर्थात माऊलींच्या पादुकांचा स्नानाचा सोहळा पार पडला. वाल्हे मुक्कामानंतर सकाळी 6:30 वाजता पालखी सोहळा लोणंद मुक्कामाकडे मार्गस्थ झाला होता. दुपारी 11:30 वाजता माऊलींची पालखी नीरा गावात भोजन विसाव्यासाठी थांबली. त्यानंतर 1 वाजता निरास्नान होऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता पुणे जिल्ह्यातील प्रवास संपवून सातारा जिल्ह्यात पोहोचलाय. माऊलींचा पालखी सोहळा सुरू करणाऱ्या हैबत बाबांची जन्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातील लोणंद येथे आज आणि उद्या असे 2 दिवस पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी.